नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, तुम्हाला हे जर तुमचे जुने सातबारे जे लिखित सातबारे होते ते तुम्हाला जर काढायचे असतील तर तुम्ही मोबाईलमधून तुमच्या काढू शकता. त्यासाठी आता तहसीलमध्ये जाण्याची गरज नाही. तर ते सातबारे तुम्हाला काढायचे असतील तर तुम्हाला आपले abhilekh.mahabhumi.gov.in ही वेबसाईट तुम्हाला ओपन करून घ्यायची. या ठिकाणी ह्या वेबसाईटची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर या ठिकाणी मित्रांनो, तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. तर यामध्ये तुम्हाला जुने सातबारेमध्ये तुम्हाला सर्व जुनी माहिती या ठिकाणी मिळून जाणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचं या ठिकाणी सर्वप्रथम तुम्हाला अकाउंट बनवावं लागेल. तर त्यासाठी तुम्हाला न्यू युजर रजिस्ट्रेशन याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर अशा new user registration personal information अशा प्रकारे एक इंटरफेस दिसून येणार आहे. तर या ठिकाणी तुम्हाला first name, middle name, last name, तुमचं जेंडर जे असेल ते, नॅशनॅलिटी, मोबाईल नंबर, तुम्ही व्यवसाय काय करता ते या ठिकाणी बिझनेसमॅन असेल तर बिझनेसमॅन, सर्व्हिस देत असाल तर सर्व्हिस आणि ऑदर असेल तर ऑदरवरती क्लिक करून ईमेल टाकून या ठिकाणी तुम्हाला डेट ऑफ बर्थ टाकायचे. त्यानंतर तुमचा ॲड्रेस द्यायचा आहे. ॲड्रेस दिल्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर या ठिकाणी लॉग इन ID म्हणून तुम्हाला तुमचा ईमेल ID या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर चेक एबिलिटीवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा पासवर्ड हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. पासवर्ड बनवल्यानंतर मित्रांनो, तुम्हाला युजर नेम आणि पासवर्ड टाकून या ठिकाणी लॉग इन करायचे. केल्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे रेग्युलर सर्च म्हणून एक एका ठिकाणी इंटरफेस दिसून येणार आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला कार्यालय निवडा अशा प्रकारे एक ऑप्शन दिसून येईल. तर त्याच्यावरती क्लिक करायचे आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला तहसील ऑफिस याच्यावरती क्लिक करून घ्यायचं आहे. तहसील निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडून घ्यायचा आहे. जिल्हा सिलेक्ट केल्यानंतर तुम्हाला तालुका, गाव अशा दोन्ही या ठिकाणी तुम्हाला सर्व या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. तालुका, गाव तुमचं सिलेक्ट केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला दस्तऐवज निवडामध्ये तुम्हाला सातबारा याच्यावरती क्लिक करायचं आहे. सातबारावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला मित्रांनो तुमच्यासमोर या ठिकाणी एक गट नंबर टाकण्यासाठी एक ऑप्शन पर्याय दिसून येईल. तर त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. गट नंबर टाकल्यानंतर तुमच्यासमोर असे ऑप्शन दिसून येतील: सर्वे नंबर, हिस्सा, ओल्ड सर्वे नंबर, गट नंबर, फॉर्म इयर आणि 2 इयर अशा प्रकारे ऑप्शन दिसून येतील. तर तुम्हाला व्ह्यूवरती क्लिक करायचं आहे. व्ह्यूवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर old satbara या ठिकाणी मित्रांनो तुमच्यासमोर अशा प्रकारे दिसून येईल. तर या ठिकाणी तुम्ही याच्यावरती पूर्ण माहिती तुमची जुन्या सातबाऱ्यावरती जी होती ती या ठिकाणी तुमच्या दिसून येणार आहे. तरी हा सातबारा हा लिखित स्वरूपातला सातबारा आहे आणि हा तुम्हाला ऑनलाईन या ठिकाणी केलेले आहे. तर तो तुम्हाला जसा जुना लिखित आहे तसाच या ठिकाणी दिसणार आहे. तर हा सातबारा तुम्ही डाउनलोड करून तुमच्या मोबाईलमध्ये ठेवू शकता, कारण तुम्हाला याच्यावरून कुठल्याही बऱ्याच अशा माहिती, जुनी माहिती या ठिकाणी मिळू शकते.
तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमधूनच जुने सातबारे या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. तर त्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तर मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.